नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटप संदर्भात एक अपडेट होतं. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जाते, मेसेज येत आहेत की सर आम्हाला पीक विमा येत आहे, तो कोणता दोन हजार चोवीसचा आहे का दोन हजार तेवीसचा आहे? तर शेतकरी मित्रांनो, त्याबाबत माहिती देतो की दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तो आणखीन कॅल्क्युलेट जे आहे ते झालेलं नाही आणि जो दोन हजार चोवीससाठी जो अग्रिम पीक विम्यासाठी जी अधिसूचना काढण्यात आली आहे ती फक्त चार जिल्ह्यासाठी काढण्यात आली आहे आणि तेही अद्याप वाटप सुरू केलेलं नाही. तर मित्रांनो, जो पीक विमा येत आहे जो दोन हजार तेवीसमध्ये क्लेम कॅल्क्युलेट होते किंवा जो मध्यंतरी नुकसानचा असेल किंवा जे अधिसूचनेसाठी जो काढण्यात आल्या होत्या त्यासाठी जो जो पीक विमा वाटप केला होता, जो जो पीक विमा कंपनीच्या हलगर्जीपणामुळे जो कमी जास्त झाला होता किंवा कमी येत होता, तर त्या संदर्भात मित्रांनो जो राहिलेला पीक विमा जो आहे तो आता येत आहे. तर काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जाते जात होती की जो पीक विमा येत आहे दोन हजार तेवीसचा आहे का चोवीसचा आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती देतो की ह्या जो पीक विमा येत आहे ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयाच्या आतमध्ये मध्ये जे रक्कम येत होती, जी आली होती त्याच्यावरती जी रक्कम आहे ती आता याला सुरुवात झालेली आहे. तो पीक विमा जो येतो तो सध्या दोन हजार तेवीसचा पीक विमा येत आहे, दोन हजार चोवीसचा पीक विमा नव्हे तो. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसचा पीक विमा संदर्भात आणखीन कुठलीही अपडेट नाही. वारंवार रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून पीक विमा संदर्भात मागणी केली जात होती की पीक विमा वाटपासंदर्भात काय अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या संदर्भात बैठक घेतली होती. तर या बैठकीसंदर्भात आणखीन काही तोडगा निघालेला नाही. तर रविकांत तुपकर यांच्या मागणीनुसार पीक विमा जो आहे तो कधी वाटप केला जाणार आहे याविषयी वारंवार मागणी केली जात होती. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा हा जो येत आहे तो सध्या दोन हजार तेवीसचा राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा येत आहे. तर शेतकऱ्यांना ही माहिती जी आहे ते लवकरात लवकर पोचावी यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. तर तो पीक विमा जो आहे तो दोन हजार तेवीसचा आहे. या माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवता. या माहितीसह नवीन अपडेट जर उपलब्ध झाले तर लवकरात लवकर आपल्याला पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार, धन्यवाद.